सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज सांगली शहर परिसरात गाठीभेटी. यावेळी सांगलीकरांनी संजय काका जाईल तिथून उत्साही स्वागत केले, तर फुलांचा वर्षाव करत महिलांनी संजय काका पाटील यांचे औक्षण केले. यावेळी शोले स्टाईल पत्रकार यांच्या मतदान जागृती अभियानाअंतर्गत वार्ड एकोणीस मध्ये आपल्या गाण्याने नागरिकांना मतदानाचे महत्त्व पटवले. सांगलीकरांच्या उत्साही प्रतिसादाने संजय काका भारावून गेले. सांगलीच्या गतिमान विकासासाठी भाजपाला साथ द्या असे आवाहन त्यांनी केले. तसेच सविता मदने यांनी प्रभागात केलेल्या कामाबद्दल कौतुक केले. यावेळी उपस्थित दीपक बाबा शिंदे, शेखर इनामदार, शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, भाजपा महिला मोर्चा स्वातीताई शिंदे, महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष सौ गीतांजली ढोपे पाटील व युवा वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमच्या लोकसभेचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसमन्वयक शेखरभाऊ इनामदार, आमच्या लोकसभेचे प्रचार प्रमुख, निवडणूक प्रमुख प्रभारी दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, अरे राजा पडत घेतो, या ठिकाणी उपस्थित असलेले महेंद्रभाऊ चांडाळे, स्वातीताई लोकेताई पाटील, ज्या शिवसेनेचे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत ते आमचे महेंद्रभाऊ चंडाळे आणि मदने वहिनी, उपस्थित असलेले आपण सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्र नो, मला या ठिकाणी खूप वेळ आपण बसलेला, मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. प्रत्येक ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाला वेळ होत गेल्यामुळे इथं यायला उशीर झाला. तुम्ही जवळजवळ तीन साडेतीन वाजल्यापासून बसलेला आहात म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. मोदी साहेबांच्या बाबतीमध्ये मी काही नव्यानं सांगितलं पाहिजे असं नाही, पण अतिशय कणखरपणाने त्यांनी या देशाची धुरा सांभाळलेली आहे. देशांतर्गत कुठं जातीय दंगली नाही, देशाच्या सीमा सुरक्षित आहेत, देशावर अतिक्रमण करण्याची कोणाची हिंमत होत नाही. एवढंच काय, पण रशिया आणि युक्रेन युद्धामध्ये सुद्धा काही काळ युद्ध थांबवून आपल्या देशातले विद्यार्थी आणि काही नागरिक तिथं अडकले होते, त्यांना घेऊन येण्यासाठी रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध सुद्धा थांबवलं. असे हे विश्वगुरु यांच्या एक सैनिक म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. कामाच्या बाबतीमध्ये सगळी गोष्ट आपल्याला माहिती आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्ते असतील, ड्रेनेजच्या व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, या करण्याच्या भूमिका निश्चितपणानं पार पाडलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला कमळासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, मतदान रूपी आशीर्वाद द्या, ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.